जयसिंगपूरमध्ये धनगर समाज आक्रमक. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल फेसबुकवर अश्लील टिप्पणी, गुन्हा दाखल करण्याची मागणी. जयसिंगपूर शहरात एक संतापजनक प्रकाराची घटना समोर आली आहे. सोशल मीडियावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व बदनामीकारक टिप्पणी करणाऱ्या सुनील गोपाळ उभे या व्यक्तीविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी तीव्र मागणी धनगर हक्क संघर्ष मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष सतीश विठ्ठल मोटे यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली आहे. या घटनेमुळे धनगर समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली असून समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे संबंधित व्यक्तीने फेसबुकवरील कमेंटमध्ये अत्यंत विकृत आणि अपमानजनक मजकूर लिहिल्यामुळे सामाजिक सलोखा धोक्यात येण्याची शक्यता आहे. सुनील गोपाळ उभे यांच्यावर IPC 153A, 295A, 505(2) तसेच IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच अशा समाजविघातक प्रवृत्तींवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. वेळेत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. सतीश मोटे यांनी या निवेदनासोबत संबंधित फेसबुक कमेंटचा स्क्रीनशॉट व व्हॉट्सअप फोटोज देखील पोलिसांना पुरावा म्हणून सादर केले आहेत. धनगर समाजाच्या प्रेरणास्थान असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील भाषा वापरणे ही केवळ एका समाजाची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेची विटंबना असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण समाजाचे लक्ष लागून आहे. यावेळी संपादक सतीश मोटे, पत्रकार अजय हराळे, सचिन मोटे, मल्हार सेना अध्यक्ष अमोल हराळे, पत्रकार नवनाथ गावडे, पिंटू गावडे, सर्जेराव शेळके, पत्रकार राजू मुजावर, संपादक रोहित जाधव, प्रशांत सुतार, राजू इनामदार, RPI शहर युवा अध्यक्ष सचिन कांबळे, सचिन मोटे व समस्त धनगर बांधव उपस्थित होते.
संपूर्ण राष्ट्राचं दैवत असणारं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल सुनील गोपाळ उभे यांनी अपशब्द वापरलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आज इथं जयसिंगपूर पोलीस स्टेशनला पोलीस प्रशासनाला आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि गुन्हा दाखल करावा.
आज फेसबुकच्या माध्यमातून सुनील गोपाळ उभे या विकृत माणसाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विरोधात एक विकृती निर्माण करण्याची पोस्ट टाकलेली आहे, यातून समाज भडकलेला आहे आणि आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर त्याचा शोध घेऊन त्याच्यावर जे काही मोठ्यात मोठे गुन्हे लावता येतील असे गुन्हे लावून त्याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा समस्त धनगर समाजाच्या वतीनं एक मोठं आंदोलन छेडलं जाईल.